Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या म्हणजे नक्की काय. मूळ संख्या म्हणजे काय हा concept सगळ्यांनाच माहिती आहे. तर जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ नये आणि परीक्षेमध्ये जर स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्या प्रश्न आला तर तो कसा एकदम इझिली कॉन्फिडंटली सॉल्व्ह करायचा ते बघत आहोत. आता जोडमूळ संख्या म्हणजे काय, शब्दातच आहे बघा, नावातच आहे जोड. जोड म्हणजे आपण जोड्या कशाच्या लावतो, पहिल्यापासूनच आपल्याला जोड्या लावायच्या माहिती आहेत. म्हणजेच काय, ज्याची कॅटेगरी सेम असते. म्हणजे जर समजा तुम्हाला भाज्यांच्या जोड्या लावायला सांगितला आणि पर्याय असतील शेपू, मेथी, वांगे आणि बटाटे, तर याच्यामध्ये तुम्ही जोड्या कशाच्या लावाल, वांगा आणि बटाटा, फळभाज्याची एक जोडी लावाल आणि शेपू आणि मेथी याची जोडी लावाल. त्याचप्रमाणे जर जोडमूळ म्हणजेच मूळ संख्यांच्या जोड्या लावायच्या आहेत की ज्याच्यामध्ये एक कंडिशन आहे की त्या जोडमूळ संख्यांमध्ये 2चा फरक असायला पाहिजे. म्हणजेच जर समजा 3 ही मूळ संख्या घेतली तर पुढची मूळ संख्या ही 2 न असणार आहे, म्हणजेच 3 आणि 5 ह्या काय झाल्या, जोडमूळ संख्या झाल्या. 5 आणि 7 ह्या काय झाल्या, जोडमूळ संख्या झाल्या. पण 3 आणि 11 हे घेतलं तर ह्या जोडमूळ संख्या आहेत का, नाहीत. का? कारण याच्यामध्ये 2चा फरक नाही. म्हणजेच काय, दोन मूळ संख्या की ज्याच्यामध्ये 2चा फरक आहे. ठीक आहे, त्यालाच काय म्हणतो, जोडमूळ संख्या. म्हणजे जोडमूळ म्हणजेच काय, जोड्या लावायच्या आहेत मूळ संख्यांच्या, पण एक कंडिशन आहे की त्याच्यामध्ये 2चा फरक असला पाहिजे. आता बघूयात त्याच्यावरचा कशा प्रकारे प्रश्न स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जातो. प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणती जोडमूळ संख्यांची जोडी नाही? नाही हे विचारलेलं आहे. म्हणजेच काय की त्या दोन संख्या ह्या मूळ संख्या असल्या पाहिजेत आणि त्याच्यामध्ये 2चा फरक असला पाहिजे. आता बघूयात 59 आणि 61. आता 59 आणि 61 या जोडमूळ संख्या आहेत का? 59 ही मूळ संख्या आहे, 61 ही मूळ संख्या आहे आणि या दोघांमधला जर फरक काढला तर कितीचा येतो, 2चा येतो. त्याच्यामुळे ही जोडमूळ संख्या आहे, पण आपल्याला नाही हे विचारलेलं आहे. 69 ही मूळ संख्या आहे का? ही मेन मूळ संख्याच नाहीये, त्याच्यामुळे हा ऑप्शनच जातो. त्याच्यामुळे तुमचं उत्तर हे असणार आहे. पुढच्या पण संख्या चेक करूयात आपण. 29 ही मूळ संख्या आहे आणि 31 पण मूळ संख्या आहे आणि या दोघांमध्ये 2चा फरक आहे. 41 मूळ संख्या आहे आणि 43 ही मूळ संख्या आहे आणि या दोघांमध्ये 2चा फरक आहे. म्हणजेच काय की याच्यामध्ये 69 आणि 71 ही जोडमूळ संख्या नाही, कारण की 69 ही मूळ संख्याच नाही. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जोडमूळ संख्यांची जोडी नसणारा गट कोणता आहे तर 69, 71 हा गट आहे. हा झाला जोडमूळ संख्यांचा प्रश्न. आता सहमूळ संख्या म्हणजेच काय की ज्या दोन संख्यांच्या मध्ये एका खेरीज कोणताही सामायिक विभाजक नसतो, म्हणजे त्या दोन संख्या मूळ संख्या असावेच असं नाही. याच्यामध्ये तुम्हाला याच्या शब्दामध्ये मूळ हा शब्द दिसतो, पण ह्या दोन्ही संख्या किंवा दोन्ही जोड्या आहेत त्या मूळ संख्याच असावं असं नाही, फक्त त्या दोघांमधला जो सामायिक विभाजक आहे म्हणजेच काय, जर समजा मी इथं घेतलं 3 आणि इथं घेतलं 15, तर ह्या सहमूळ संख्या आहेत का? नाहीत, कारण याच्यामध्ये ह्या दोघांना भाग जाणारा 3 हा एक कॉमन घटक आहे आणि एक हा तर सगळ्यांनाच असतो, पण 3 ही अशी संख्या आहे की त्या 3 न ह्या दोन्ही नंबरला भाग जातो. त्याच्यामुळं की तुम्हाला अशी जोडी शोधायची आहे की ज्याच्यामध्ये एक सोडून दुसरा कोणताही सामायिक विभाजक असता कामा नये. ठीक आहे, तर याच्यावरचा प्रश्न बघूयात आपण कसा सॉल्व्ह करायचा. खालीलपैकी कोणती सहमूळ संख्यांची जोडी नाही हे तुम्हाला विचारलेलं आहे, म्हणजेच त्या दोघांमध्ये कॉमन असा सामायिक विभाजक असला कामा नये. आता बघा इथं 15 आहे आणि इथं 3 आणि 9, म्हणजे ह्या दोन्ही संख्यांना काय होतो, 3 न भाग जातो, 3 न भाग जातो. पण आपल्याला काय पाहिजे, असा एक सोडून कोणत्याही संख्येनं दोघांना मिळून भाग जाता कामा नये, म्हणजेच ही ती जोडी नाही. आता पुढे बघूयात 27 आणि 35 अशी कोणताही नंबर नाहीये की ह्या दोघांना मिळून, म्हणजेच हे दोन्ही नंबर कोणत्याही एका संख्येच्या पाड्यात नाहीत, त्याच्यामुळे ह्या जोडमूळ संख्या आहेत. 12 आणि 25 या पण कोणत्याही एका नंबरनं दोन्ही नंबरला भाग जात नाही, म्हणजेच तुमचं उत्तर काय असणार आहे, जोडमूळ संख्यांची जोडी नाही कोणती, तर 15 आणि 39 ही जोडमूळ संख्यांची जोडी नाही, कारण या संख्यांना 3 ने भाग जातो. तर अशा प्रकारे आज आपण सहमूळ संख्या आणि जोडमूळ संख्या हा कन्सेप्ट बघितलेला आहे. जर तुमचा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आणण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आणि असेच नवनवीन कन्सेप्ट क्लिअर करून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल. Thank you.